नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण हे श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधना या चॅनलवर आपण भगवद्गीता पाहत आहात आणि भगवद्गीतेचा प्रथम अध्यायातला आपला आज प्रथम पहिला श्लोक आपण पाहणार आहोत. त्याआधी पूर्वपीठिका आपण ऐकणार आहोत आणि आपला जी सुरुवात करताना आपण भगवान गोपालकृष्ण महाराज की जय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ही भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आज सुरू झाली आहे. आज अष्टमी आपली संध्याकाळपर्यंत आहे. काल जरी अष्टमी सुरू झाली तरी आजही आहे आणि ठरल्याप्रमाणे आपण अष्टमीला दोन्ही भाग सुरू केलेले आहेत. एका फोनवर आपण ज्ञानेश्वरी बघतोय आणि ह्या फोनवर आपण भगवद्गीता बघतोय. दोन्हीकडे तुम्ही सर्वजण प्रेक्षक, तुम्ही सर्वांनी ऐकावं हीच माझी तळमळ आहे. आपल्याला जर वाटलं तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पण ऐका हे महत्त्वाचं. चार शब्द भगवंताच्या वाणीचे ऐका, एवढंच माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ प्रथमोऽध्यायः. पूर्वपीठिका. पांडवांनी 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास संपवून जेव्हा प्रतिज्ञेप्रमाणे आपले अर्धे राज्य मागितले तेव्हा अर्धे राज्य न तर सोडून द्या, दुर्योधनाने तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीनसुद्धा देण्याचे मान्य केले नाही. म्हणून पांडवांनी माता कुंतीच्या आज्ञेप्रमाणे युद्ध करण्याचे ठरविले. अशा प्रकारे पांडव आणि कौरवांचे युद्ध होणे निश्चित झाले आणि त्याप्रमाणे दोन्हीकडे युद्धाची तयारी सुरू झाली. महर्षी वेदव्यासांनी वेदव्यासांचे धृतराष्ट्रावर फार प्रेम होते. त्या प्रेमामुळे त्यांनी धृतराष्ट्राजवळ येऊन म्हटले की युद्ध होणे आणि यात क्षत्रियांचा भीषण संहार होणे अवश्य भावी आहे, याला कोणीच टाळू शकत नाही. जर तुम्हाला युद्ध पाहण्याची इच्छा असेल तर मी तुम्हाला दिव्य दृष्टी देऊ शकतो. यामुळे तुम्ही येथे बसल्या ठिकाणी युद्ध चांगल्या रीतीने पाहू शकाल. यावर धृतराष्ट्र म्हणाला की मी जन्मभर आंधळा राहिलो, आता आपल्या कुलाचा संहार पाहू इच्छित नाही, परंतु युद्ध कसे होत आहे याचा समाचार मात्र जरूर ऐकू इच्छितो. तेव्हा व्यासजी म्हणाले की मी संजयाला दिव्यदृष्टी देतो. त्यामुळे संजय पूर्ण युद्धाला संपूर्ण घटनांची, सैनिकांच्या मनात चाललेल्या विचारांचे सुद्धा संजय जाणेल आणि ते तुम्हाला ऐकवेल आणि सर्व समाचार तुम्हाला सांगेल, असे म्हणून व्यासांनी संजयाला दिव्य दृष्टी दिली. निश्चित समयानुसार कुरुक्षेत्रावर कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध प्रारंभ झाले. 10 दिवस संजय युद्धस्थलावर होते. जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या माऱ्यांनी रथाच्या खाली पडले गेले तेव्हा संजयाने हस्तिपूर्णात जाऊन धृतराष्ट्र राहत होते. धृतराष्ट्राला हा समाचार सांगितला. हा समाचार ऐकून धृतराष्ट्राला अत्यंत दुःख झाले आणि शोक करू लागले. नंतर त्यांनी संजयाला युद्धाचे संपूर्ण वर्तमान ऐकवण्यासाठी म्हटले. भीष्म पर्वाच्या 24व्या अध्यायापर्यंत संजयाने युद्धाविषयीचे सर्व वर्तमान धृतराष्ट्राला सांगितले. 25व्या अध्यायाच्या सुरुवातीला धृतराष्ट्र संजयाला विचारतात. आता त्यापुढं धृतराष्ट्र वाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. आता संजय काय म्हणाले हे आपण अर्थ व्हायचा पाहणार आहोत. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रात देवांनी यज्ञ केला होता. कुरुराजानेही येथे तपश्चर्या केली होती. यज्ञादी धर्ममय कर्मे झाल्याने आणि कुरुराजाची तपोभूमी असल्याने या ठिकाणी धर्मभूमी कुरुक्षेत्र म्हटले गेले आहे. या ठिकाणी धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र पदात क्षेत्र शब्द देण्यात धृतराष्ट्राचा अभिप्राय असा आहे की आपली कुरुवंशीयांची भूमी ही केवळ युद्धभूमीच नाही तर तीर्थभूमी आहे. या ठिकाणी मनुष्य जिवंतपणी पवित्र कर्मे करून आपले कल्याण करू शकतो असा विचार करून, तसेच श्रेष्ठ पुरुषांची संमती घेऊन लौकिक आणि पारलौकिक लाभ व्हावा या दृष्टीने ही भूमी युद्धासाठी निश्चित केली आहे. संसारात प्रामुख्याने भूमी, धन आणि स्त्री या तीन वस्तूंसाठीच लढाया होतात. या तीनपैकी राजे लोक मुख्यतः भूमीसाठी आपापसात लढतात, तेव्हा कुरुक्षेत्र पद देण्याचे तात्पर्य सुद्धा जमिनीला धरून आहे. कुरुवंश म्हटला की धृतराष्ट्र आणि पांडूचे पुत्र यात येतातच. दोन्हीही कुरुवंशीय असल्याने कुरुराजाच्या भूमीवर अर्थात कुरुक्षेत्रावर दोघांचाही समान हक्क होतो. म्हणून दोघेही जमिनीकरता युद्धासाठी आले आहेत. कौरवांनी पांडवांना भूमी न दिल्यामुळे असं कंसामध्ये दिलेलं आहे. जरी आपली भूमी असल्यामुळे दोघांसाठी कुरुक्षेत्र हे पद मोजणे युक्तिसंगत आणि न्यायसंगत असले तरी आमची सनातन वैदिक संस्कृती अशी विलक्षण आहे की कोणतेही कार्य करायचे असेल तर धर्माला अनुसरून केले जाते. युद्धात मारणाऱ्याचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावे म्हणून युद्धासारखे भयंकर कार्य धर्मभूमीमध्ये, तीर्थभूमीमध्ये केले जाते. म्हणून या ठिकाणी कुरुक्षेत्रावर धर्मक्षेत्रपद आलेलं आहे. येथे सुरुवातीला धर्मपदाने आणि एक गोष्ट ज्ञात होतं, जर सुरुवातीला धर्मपदातील धर ही अक्षरे घेतली आणि 18व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामधील मम या पदातील म हे अक्षर घेतले तर धर्म शब्द तयार होतो. म्हणून संपूर्ण गीता धर्माच्या अंतर्गत येते. अर्थात धर्माचे पालन झाल्यास गीतेच्या सिद्धांताचे पालन होते आणि गीतेच्या सिद्धांतानुसार कर्तव्य कर्म करण्याचे धर्माचे अनुष्ठान होते. या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे पदातून सर्वांनी हाच बोध घेतला पाहिजे की कोणतेही कर्म धर्माला अनुसरून करावे आणि प्रत्येक कार्य सर्वांच्या हिताच्या दृष्टीने केले पाहिजे. केवळ आपल्या सुख आरामासाठी दृष्टीने नव्हे किंवा कर्तव्य अकर्तव्य याविषयी शास्त्राचा विचार समोर ठेवला पाहिजे. समवेता युयुत्सवः. अनेक राजांनी वेळोवेळी समजावून आणि संधी म्हणजे तडजोड करण्याचा प्रस्ताव ठेवूनही दुर्योधन तडजोड करण्यास मुळीच तयार झाला नाही. एवढेच नव्हे तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी सांगूनही माझ्या दुर्योधनाने स्पष्ट म्हटले की युद्धा वाचून मी पांडवांना तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल एवढी जमीन देणार नाही. म्हणून नाईलाजाने पांडव युद्ध करण्यास तयार झाले. अशा प्रकारे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्ही सैन्यासमवेत युद्धाच्या इच्छेने एकत्र आले आहेत. दोन्ही सैन्याच्या युद्धाची इच्छा होती, परंतु दुर्योधनाच्या मनात युद्धाची इच्छा विशेष बलवत्तर होती. त्याचा मुख्य उद्देश राज्यप्राप्तीचाच होता. मग ती राज्यप्राप्ती धर्माने हो अथवा अधर्माने हो, न्यायाने हो अथवा अन्यायाने हो, विहित पद्धतीने अथवा निषिद्ध पद्धतीने, कोणत्याही प्रकारे का होईना राज्य मिळालेच पाहिजे असा त्याचा भाव होता. म्हणून दुर्योधनाचा पक्षच विशेष रूपाने युयुत्सु अर्थात युद्धाची इच्छा असलेला होता. पांडवांची धर्मावर निष्ठा होती. कोणत्याही प्रकारच्या प्रकाराने जीवन निर्वाह करून पण धर्माविरुद्ध आचरण करणार नाही आणि धर्मात बाधा होऊ देणार नाही, याच भावनेने युधिष्ठिर महाराज युद्ध करू इच्छित नव्हते. परंतु ज्या माता कुंतीच्या आज्ञेने त्यांनी चारही बंधूंसह द्रौपदीशी विवाह केला होता, त्या मातेच्या आज्ञेनेच धर्मराज युद्धाला प्रवृत्त झाले. अर्थात केवळ आईची आज्ञा पालन करणे हाच धर्म त्यांनी पाळला. आपल्या ह्या श्लोकाचा अर्थ आपण आज इथपर्यंत पाहणार आहोत. उद्या पहिल्याच श्लोकाचा अर्थ दुसरा भागात येईल. कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीराम समर्थ गोपाल कृष्ण महाराज की जय.